जगात भारी कोल्हापुरी म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जिंकली कोल्हापूरकरांची मनं. तपोवन मैदानावर झालेल्या सभेने गाठला गर्दीचा उच्चांक. मोदींनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची काढली आठवण. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कोल्हापुरातील सभेकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्यामुळं कालपासूनच कोल्हापुरात गादी आणि मोदी अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. त्यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान देऊ गादीला, मत देऊ मोदीला अशी घोषणा करत कोल्हापूरकरांना साद घातली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मोदींचं गुणगान करत महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषणाची सुरुवात नेहमीप्रमाणे मराठीतून केली. कोल्हापूरची आई अंबाबाईला वंदन करून मोदींनी कोल्हापूर हा फुटबॉल प्लेयर्सचा जिल्हा आहे, जगात भारी कोल्हापुरी असं कौतुकही मोदी यांनी आपल्या भाषणातून केलं. यावेळी मोदींनी इंडिया आघाडीवर टीका करताना काँग्रेसकडूनही काही विशिष्ट समाजाला धरून व्होट बँकेचं राजकारण केलं जात असल्याचं मोदींनी म्हटलं. मोदींनी आपल्या भाषणात कर्नाटकातील काँग्रेस सरकारचा दाखला देत काँग्रेसनं व्होट बँकेसाठी मुसलमानांना ओबीसीतून आरक्षण दिलं. कर्नाटकात एका रात्रीत मुस्लिमांना ओबीसी बनवलं, त्यामुळे राज्यातील ओबीसींवर अन्याय झाला. काँग्रेसला देशभर हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. सरकार बनाओ आणि नोट कमाओ हा काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा अजेंडा आहे, अशा शब्दात मोदींनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. सनातन धर्माचा मुद्दा उपस्थित करत मोदींनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आठवण काढली आणि उद्धव ठाकरेंच्या गटाला टोला लगावला. पंतप्रधान मोदी म्हणाले की पाचशे वर्षानंतर या देशाचं स्वप्न पूर्ण झालंय. अयोध्येत राम मंदिर उभारलं. मंदिराचे ट्रस्टी चांगले होते म्हणून त्यांनी काँग्रेसची पापं विसरून त्यांना निमंत्रण दिलं, परंतु काँग्रेसच्या लोकांनी ते निमंत्रण डावललं. अशा लोकांना जनता निवडून देईल का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.